SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
सोमलिंग तलाव सुशोभीकरण भ्रष्टाचार प्रकरणात आष्टा पालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना परमेश्वराने सुबुद्धी द्यावी यासाठी आष्टा शहर युवक राष्ट्रवादीने गुरुवारी आष्टा पालिकेसमोर होम हवन केला. युवक राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष शिवाजीराव चोरमुले यांच्या पुढाकाराने हे अनोखे आंदोलन करण्यात आले. होम हवन पाहण्यासाठी शहरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. युवक राष्ट्रवादीच्या या अनोख्या आंदोलनाची शहरात दिवसभर चर्चा होती. शुक्रवारी पालिकेसमोर ढोल बजाओ आंदोलन होणार आहे. गुरुवारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी पालिकेसमोर होम हवन केले. सोमेश्वर तलाव सुशोभीकरण चौकशी कामात पालिकेच्या अधिकारी आणि कर्मचारी यांना सुबुद्धी मिळावी या उद्देशाने होम हवन केले असल्याची माहिती शिवाजीराव चोरमुले यांनी दिली. शास्त्रशुद्ध पद्धतीने होम हवन करण्यात आले आहे. यावेळी युवक राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष संग्राम जाधव, दूध संघाचे संचालक संग्राम फडतरे, रामचंद्र सिद्ध, प्रवीण वारे, राजकेदार आटुगडे, अनिल सिद्ध, सयाजी गावडे, अमित ढोले, सोमाजी डोंबाळे, राजू माने, भीमराव माने, दीपक ढोले, प्रकाश सिद्ध, चैतन्य ढोले, सुशांत चौगुले, राहुल ढोले, शशिकांत भानुसे, गुंडाभाऊ मस्के, कपिल कदम, मायकल घस्ते, उदय मोटकट्टे, लालासो ढोले, विनोद गोरे, विकास बोरकर, मयूर बोरकर, हर्षल खोत यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. SWARAJYA MARATHI NEWS चॅनलसाठी सुधीर रुगडे, आष्टा.
या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरण चालू आहे. आज केंद्र सरकारच्या विशेष योजनेअंतर्गत कर्जावर रक्कम घेऊन या सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज आष्टा शहरातील कुठल्याही नागरिकांची मागणी नव्हती त्या ठिकाणी कर्जावर रक्कम घेऊन सुशोभीकरणाचा घाट घालण्याचा, पण आज सातत्यानं पक्ष बदलणारा एक अजितदादाचा पदाधिकारी यांनी प्रशासनाला बरोबर घेऊन हे कर्जावर रक्कम घेऊन त्या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम चालू आहे. आज 1972 साली आष्टा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दुष्काळ पडला होता. तो दुष्काळ पडल्यानंतर सरकारने जनतेला बरोबर घेऊन त्या ठिकाणी श्रमदानातून तो तलावाची निर्मिती केली. हजारो वृक्षारोपणची लागवड करण्यात आली. आज त्या ठिकाणी हजारो वृक्षारोपणची कत्तल करण्याचं पाप त्या ठिकाणी त्या पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आज सध्या 30% काम त्या सोमेश्वर तलावाचं सुशोभीकरणाचं काम चालू झालेलं आहे. आज झालेलं आहे ते काम, पण त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार दिसून येत आहे. दर्जेदार पद्धतीचं काम राहिलेलं नाही. त्यामुळे आज आष्टा नगरपालिकेला सद्बुद्धी मिळावे, त्यामुळे आज आष्टा शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी होम हवन चालू आहे.